स्वागत मित्रांनो, कशात मजेत ना असायलाच पाहिजे. आवाज येतोय असं समजून आपण आता आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओचं टायटल आणि तुम्ही शीर्षक पाहिलंच असेल की डी ए वाढ काय झालं, किमान वेतनाचं काय झालं. आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये आपल्या व्हिडिओच्या शेवटी तो छोटासा विषय असल्यामुळे त्याबद्दल आपण माहिती देतो. आपल्या बऱ्याचशा सुरक्षा रक्षकांना त्या संदर्भामध्ये का माहिती हवी असते आणि परत परत तोच तोच प्रश्न काय येतो, म्हणून मी म्हटलं तुम्हीच बाबांनो मला सांगा की हे कशा पद्धतीनं होतं, काय होतं, काय झालं, काय नाही आहे, हे तुम्ही सांगितलं तर बरं होईल थोडंसं. आणि मग अशा पद्धतीनं ह्या सगळ्या काही गोष्टी. सचिन नमस्कार, हाय, आवाज येतोय का? कृष्णा वैर नमस्कार, प्रदीप राठोड नमस्कार, आवाज येतोय सर्वांना? अमित, रवींद्र, सोमनाथ, अभिजीत, राकेश, योगेश, कल्पेश, अजय, प्रदीप, प्रसाद नमस्कार, रामकृष्ण हरी, संतोष, वे वीरेंद्र नमस्कार, हाय, प्रदीप हाय नमस्कार, सचिन आवाज येत आहे, ओके, कृष्णकांत सोनावणे ओके, सतीश, विकास, प्रसाद, अमर, गजानन, सर्वांना आवाज येतोय हे समजून आपण. नरेश नमस्कार, हाय, अशांत, मिलिंद, निलेश, मुकुंद, राकेश <laughs> राकेश ओके, विजय नमस्कार, हाय, अमोल, राजेंद्र ओके, योगेश हाय नमस्कार, प्रशांत, सुशांत, विजय ओके, प्रताप, अनिल नमस्कार, एट टू क्विज असं काहीतरी दिलं आहे ते पण नमस्कार, रवी ओके, वीरू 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 नमस्कार, वीरू नमस्कार, जयवंत नमस्कार, सौरभ नमस्कार, सचिन <laughs> कंटाळतात सचिन व्हिडिओला, काय म्हणतात काय तुम्ही व्हिडिओ टाकताय काय बाबा आम्हाला ते असं. दत्ताराम ओके, महेश. चला तर सचिन असं आहे की काही आपले प्रेक्षक म्हणतात साहेब काय तुमचे ते व्हिडिओ आहेत, तर म्हटलं बाबा पाहू नका, सिम्पलची गोष्ट आहे. तुम्हाला जर तो विषय आवडत नसेल किंवा त्या विषयासंदर्भामध्ये काय माहिती घ्यायची नसेल तर व्हिडिओ नाही पाहिलं तर पाहायचं काय असं जबरदस्ती आहे का? नाही आहे. यूट्यूब हे असं एक प्लॅटफॉर्म आहे मित्रांनो, यूट्यूबचं प्लॅटफॉर्ममध्ये आपल्याला ते राहावं लागतं. यूट्यूबच्या काही गायडन्स आहेत त्या गाईडलाईन्सप्रमाणे आपल्याला राहावं लागतं. ह्या सोशल मीडियामध्ये आपण एक असं प्लॅटफॉर्म बनवलं आहे की आपला जो आवाज आहे, सुरक्षा रक्षकांचा आवाज, तो इतरांच्यापर्यंत, समाजापर्यंत आणि सरकारपर्यंत तो आवाज पोहोचला पाहिजे. तो आवाज पोहोचण्याचं माध्यमच हे आहे आणि या माध्यमाला आपल्याला जशाच तसं ठेवायचं असेल तर त्याचे काहीतरी गाईडलाईन्स आहेत. आता आम्हीच कामगार कल्याण मंडळाच्या मॅडम ज्या आहेत, सायली मॅडम, त्यांच्याकडे जाऊन आपण एका सुरक्षा रक्षकाची सहमती घेऊन जसा फॉर्म कसा भरला जातो, कशा पद्धतीनं ते सगळं काही पुटअप करायचं असतात, त्या सगळ्या काही गोष्टी रेकॉर्डिंग केल्या. परंतु यूट्यूबनं तो व्हिडिओसुद्धा ठेवला नाही, म्हणजे अनलिस्टेड तो व्हिडिओ अपलोड केला होता, परंतु तो लगेच त्याला मेसेज आला की नाही, या सगळ्या काही गोष्टी तुम्ही क्रायटेरिया बाहेर जात आहे आणि मग ते काढून टाकण्यात येतं, त्याला लगेच कट करण्यात येतं, वॉर्निंग वगैरे अशा सगळ्या काही गोष्टी हळूहळू येत येत जातात. म्हणजे त्या कॅटेगरीमध्ये भरण्या बसण्याकरता आपल्याला यूट्यूब हे एक असं माध्यम आहे की त्याच्यातून आपल्याला यूट्यूबच्या नियमाने पुढं जावं लागतं. मग ते नियमावली सगळ्या काही गोष्टी आपल्याला पालन करून आपण इथंपर्यंत आलो आहे, तिथंपर्यंत इथून पुढे चाललो आहे. आपल्या सुरक्षा रक्षकांच्या बऱ्याचशाच कमेंट्स असतात की साहेब काय झालं ते, काय किमान वेतनाचं काय. आता मागेच व्हिडिओ, कालचाच व्हिडिओ आहे आपला मित्रांनो, काल संध्याकाळी थोडासा लेट तो अपलोड झाला, लवकरच केला होता परंतु तो काही कारणास्तव लेट अपलोड झाला. त्या व्हिडिओच्या सुरुवातीलाच मी सांगितलं होतं की किमान वेतनबद्दल मी तुम्हाला सर्वात शेवटी सांगतो. मला सांगा बरं, आता तुम्ही सगळेजण जोडलात, किती लोकांनी तो व्हिडिओ पाहिला, त्या व्हिडिओमध्ये मी काय म्हटलंय बरं? हो रोशन, बारा तास. <laughs> आणि त्या व्हिडिओच्या माध्यमातून मी मित्रांनो एक असं उदाहरण ठेवलेलं आहे त्याच्यामध्ये की किमान वेतनाबाबत की बाबा रे काय असतं, बारा घंट्याचा ड्युटीचा जी आर वगैरे काही नाही आहे मित्रांनो. जी आर तुम्ही प्रत्येक गोष्टीला तो जी आर जी आर जी आरचा मतलब काय मला आता सांगा. चला जी आर म्हणजे काय, चला बघूया किती लोक सांगतात, मग मी ते जी आरचं सांगतो. काही जी आर वगैरे काही नाही आहे यार, कुठून कोणत्या गोष्टी तुम्ही घेऊन येतात मला ते काही कळत नाही. आपण को काय झालंय बाबा, मंत्रिमंडळामध्ये मंत्रिमंडळामध्ये कामगार कायद्यामध्ये दोन हजार सतराचा जो त्यांनी बदल केला होता त्याच्यामध्येच त्याच्या अजून पुढे काही बदल होईल त्याच्यामध्ये, आणि ते मंत्रिमंडळाचा ठराव त्याच्यामध्ये घेतला की बाबा नऊ तासाचे बारा तास, जे पहिलेच आठ तासाचे नऊ तास झाले त्यावेळेस आणि सहा तासाचं पण चाललं होतं, परंतु त्यांनी बारा तास म्हणजे त्याच्या पुढचं ओव्हरटाईम. आता ओव्हरटाईम हे लिमिटेड होतं की बाबा एकशे पंधरा तासच ओव्हरटाईम महिन्यातून तुम्ही करू शकत होता, तिथे एकशे चव्वेचाळीस ताससुद्धा करू शकता. म्हणजे ओव्हरटाईमचा जो टायमिंग आहे पुढचे तीन तास ओव्हरटाईम तुम्ही करू शकता, जे नऊ तासाच्या पुढचे होतं ते इतर कामगारांसाठी येतं. आपण ट्वेंटी फोर बाय सेवन म्हणजे आपलं जी जागा असते त्या जागेमध्ये कोणी नाही आहे असं असं अजिबात नाही आहे. त्या ठिकाणी चोवीस तास सुरक्षा यंत्रणा असते, त्या ठिकाणी ते चोवीस तासामध्येच गिनती केली जाते.
बरोबर आहे की नाही? आठ आठ तासाचं चोवीस तासामध्येच गिनती केली जाते, त्याच्यामध्ये दुसरा काही बदल केला जात नाही. आणि त्याच्यामध्ये आणखीन इतर कामगार जो वर्ग येतो ते त्यांच्यासाठी आहे सगळ्या काही गोष्टी, आपल्यासाठी नाही. बऱ्याचशाच गोष्टी आहेत मित्रांनो. ते तासाचं सोडा हो, जे कॉन्ट्रॅक्टर असतात, सब कॉन्ट्रॅक्टर असतात त्यांचं काय, त्या कामगाराला पगार किती मिळतो? कॉन्ट्रॅक्टर एक असतो, त्याच्याखाली कॉन्ट्रॅक्टर असतो, त्याच्याखाली आणखीन कोण असतो माहीत नाही, त्याच्यानंतर त्या कामगाराला पगार दिला जातो. <laughs> बारा तास ड्युटी नाही, तुम्ही चुकीचं समजताय ज्ञानेश्वर, तुम्ही चुकीचं समजताय, तसं नाही आहे. तो व्यवस्थित तुम्ही व्हिडिओ पाहिलात का? अहो नऊ तासच ड्युटी आहे, त्याच्या पुढे तो बारा तास ड्युटी करू शकतो, त्याच्या पुढचे ओव्हरटाईम्स आहेत. ते ओव्हरटाईम फक्त रोज दोन तास किंवा दीड तासच ओव्हरटाईम करू शकत होता नियमाप्रमाणे बरं का. तो आता तो पुढचा आणखीन तीन तास तो कामगार नियमाप्रमाणे करू शकतो, तीन तास पुढचे ओव्हरटाईम त्याला आहेत, मुभा आहे असं त्याच्यामध्ये त्यांनी म्हणले, असं त्याला परवानगी दिली आहे सगळ्या काही गोष्टीला. आता कामगारांचं सगळ्या काही गोष्टी हित आणि कामगारांच्या सर्व काही साहेब त्याच्यासाठी तर आपण लढतोय, काय कामगार कमी होऊ नये, तर कामगार जास्तीत जास्त प्रमाणामध्ये वाढावे. आता मुख्यमंत्री साहेबांनी नवीन आणखीन मोठमोठे इंडस्ट्रीज, मोठमोठ्या सगळ्या काही गोष्टी चालू आहेत. आता मेट्रो चालू होते, आणखीन काही सगळ्या गोष्टी चालू होत्या, ते कामगार वर्ग जास्त लागणार आहे. मेट्रोमध्ये पहा मित्रांनो, आता किती कामगार त्या ठिकाणी काम लागले. फक्त आमचे आपले सुरक्षा रक्षक मित्रांनो तिथे तीनशे आपले सुरक्षा रक्षक आहेत, एम एस एफचे जवळजवळ साडेचारशे सुरक्षा रक्षक आहेत. मग तिथे जो स्टाफ आहे, जो तिकीट कलेक्ट करणारा आहे, आणखीन इतर स्टाफ आहे, जो त्यांचा ॲडमिनिस्ट्रेशन स्टाफ आहे, तो किती स्टाफ आहे, ते मॅनेजमेंट किती आहे, खूप स्टाफ ह्याच्यासाठी लागतो. म्हणजे कामगार वर्ग इथे लागत नाही आहे का? आहे ना. ज्याचं जसं शिक्षण असेल त्याच्या पद्धतीनं तो तिथे अप्लाय करून त्या ठिकाणी होऊ शकतो. असं भरपूर आता मेट्रो चालू होते, आणखीन चालू होत आहेत, आणखीन इतर कामगार आहेत त्याच्यामध्ये चालू होतं. आता आपण जाऊया आपल्या विषयाकडे आणि नंतर परत तुमच्या ह्या सगळ्या काही गोष्टींचं आपण हे करूया की बाबा डी ए वाढीचं काय झालं. डी ए वाढीचं मित्रांनो आपल्याला पत्रसुद्धा आलं, त्या पत्रामध्ये सरळ सरळ आहे की डी ए वाढ झाली नाही. आता काही लोकांनी विचारलं की मग का बाबा रे झाली नाही डी ए वाढ? आता जेवढं आम्हाला माहिती आहे, जेवढं माझ्यापर्यंत मित्रांनो माहिती आहे की त्याची समिती बसवलेली आहे किंवा एक कमिटी जी बसवलेली आहे त्याच्यामध्ये सगळेच आहेत, म्हणजे आमदार वगैरे जे स्टाफ वगैरे सगळे काही त्याच्यामध्ये आहेत. तर ते एखाद्या कोणत्या गावाचं किंवा एखाद्या जिल्ह्याचं किंवा एखाद्या भागाचं ते आवक जावक घेतली जाते आणि त्याच्यावरती महागाई किती, ती महागाई कशा पद्धतीनं, तर त्याच्यानुसार ते ठरवलं जातो डी ए. आणि यावेळेस ठरवलं नाही, मग यावेळेस झिरो, काहीच डी ए वाढ झाली नाही. काही लोक म्हणाले की साहेब ते एक वेळ पस्तीस रुपये तर झाले होते, यावेळी तेवढी पण नाही आहे नाही आहे.
ही एक गोष्ट मी म्हणून तर गेल्या वेळचा जो व्हिडिओ आहे ते मी आवर्जून सांगतो की बाबा तो व्हिडिओच तुम्ही पाहिला नाही, त्याच्यामध्ये काय महत्त्वाचं म्हटलं आहे काहीच नाही, टायटल काय आहे किंवा अन्य काय आहे त्याचा विचार न करता कोणी तर अर्धाच व्हिडिओ पाहिला आणि त्याच्यामध्ये कमेंट झाली, साहेब ते किमान वेतनाचं तुम्ही काय बोललाच नाही. अरे ते तर सांगितलं किमान वेतनाचं, आणि परत म्हणतो किमान वेतनाचं सांगितलं नाही, म्हणजे याचा अर्थ व्हिडिओ न पाहता कमेंट्स केले जातात. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहा ना, त्याच्यात पहिल्यांदाच म्हणले की मी ह्या व्हिडिओच्या शेवटी किमान वेतनाचं तुम्हाला सगळं काय सांगेन. तर आता किमान वेतनाचं मित्रांनो, किमान वेतनाचं काय असतं, आपला एक सुरक्षा रक्षक सुद्धा वाद घालायला, त्याला म्हटलं की बाबा आपला जो डी ए असतो तो डी एच आपला ॲड केला जातो बेसिकमध्ये आणि ते किमान वेतनाचं त्याच्यावेळेस सर्व काय ठरवलं जातं, त्याच्यावेळेस तो बेसिक जो जास्त असेल तो बेसिक ठरवला जातो की किती बेसिक असावा, आणि मग बेसिक जास्त वाढवायचा असेल तर तो डी एस त्याच्यामध्ये मर्ज केला जातो आणि नवीन डी ए तिथे लागू केला जातो. आणखीन त्याच्यात ॲडिशनल थोडंसं चा चेंजेस करून हे किमान वेतन ठरवलं जातं. आत्तापर्यंत दोन हजार सतरामध्ये दोन हजार तेरा दोन हजार बाराच्या आसपासमध्ये काहीतरी झालं होतं. हे आता ह्या अशा सगळ्या काही गोष्टी आहेत मित्रांनो. दोन हजार सतरामध्ये तर मला आठवतं की अशा पद्धतीनंच त्यांनी त्यावेळेस केलं होतं, की त्याच्यानंतर आत्तापर्यंत झालेलंच नाही किमान वेतनाचं जे आहे ते. मग आता ते तशा पद्धतीनंच नवीन काय आणखीन त्याच्यामध्ये ॲडिशनल करतील, चांगली गोष्ट आहे. आता किमान वेतनाचं का चांगली गोष्ट आहे, आता डी ए वाढ झाली नाही, डी ए वाढ झाली नाही ठीक आहे मित्रांनो, शासनाचे काय असेल, पण त्याच्या पुढचं झालं नाही म्हणून काय चांगलं होणार नाही अशातला भाग नाही. हा नक्की चांगलं होणार, दिवाळी आपली गोड होणार आहे मित्रांनो. तुम्ही लिहून ठेवा, मी सांगतोय तुम्हाला, कारण येत्या काळामध्ये मुंबई महानगरपालिका आहे, आसपासच्या महानगरपालिका आहेत, तुमच्या स्वा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत, तर येणाऱ्या काळामध्ये पुढे ठिकठिकाणी निवडणुकाच निवडणुका आहेत मित्रांनो. तर शासनाला काही दाखवायचं असेल तर काय करावं लागेल की बाबा रे कामगारांच्या विषयी जर काय करायचं असेल तर आता किमान वेतनाचं बरगळलेलं आहे तर किमान वेतन केलं पाहिजे मग चांगल्या पद्धतीने. म्हणून त्यांनी एक कमिटीसुद्धा, एक मंडळसुद्धा स्थापन केलं. त्याच्यामध्ये जे मंडळाचे अध्यक्ष आहेत त्यांना राज्य मंत्रिपदाचा सुद्धा दर्जा त्याच्यामध्ये दिलेला आहे आणि तो जो दर्जा दिला आहे त्याच्यामध्ये जे ठ जे कमिटी बसवलेले ते सगळे आहेत, म्हणजे तुमचे कामगार प्रतिनिधी आहेत, मालक प्रतिनिधी आहेत, एक्स्ट्रा प्रतिनिधी जे आहेत ते स्वइच्छेने ते त्याच्यामध्ये घेतलेले आहेत. त्यामुळे ते चांगलं सगळ्या काही गोष्टी होतील. जास्तीत जास्त पद्धतीनं कामगारांना कसा याचा लाभ होईल, कामगार याच्यामध्ये कितपत येईल आणि कशा पद्धतीनं बेसिक आणि ठरवलं जाईल, तर ते किमान वेतन हे अतिशय चांगलं असणार आहे. येत्या काळामध्ये खूप चांगलं होणार आहे आपल्यासाठी, कारण बावीस तारखेनंतर केंद्र शासनाने जाहीर केल्याप्रमाणे आपला जो जी एस टी आहे तो जी एस टी स्लॅबसुद्धा कमी होतो आहे, अठरा टक्के आणि पाच टक्केच राहतोय. म्हणजे वस्तू सेवावरचा जो कर आहे तो करसुद्धा कमी होतोय. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये ज्या काही वस्तू आहेत त्या स्वस्त होणार आहेत. आता त्या व्हिडिओमध्ये पण मी तुम्हाला सांगितले की वस्तू का स्वस्त होणार आहेत, कारण वित्तमंत्री निर्मला सीतारामन यांनी सुद्धा सांगितलं की फक्त जी एस टीच कमी नाही आहे, तर त्यांनी त्या कौन्सिल्स जे काही कंपन्या ज्या आहेत तर त्यांच्याशी चर्चा केलेली आहे, मोठमोठे त्यांचे जे संघटन आहे त्यांच्याशी चर्चा केली आहे की तुम्ही याच्यामध्ये आणखीन काय कमी करू शकता, तुमच्या ज्या वस्तू आहेत त्या वस्तू अजून स्वस्त कशा पद्धतीनं होतील, जो रेट आहे आपण तर जी एस टी कमी करतोय पण ते कशा पद्धतीनं स्वस्त होईल याचा तुम्ही विचार करा आणि स्वस्त करा त्याच्यामध्ये. म्हणजे येत्या काळामध्ये हे जे काही महागाई महागाई सगळे काय चालू होती याच्यावरती आता आळा बसतो, याच्यावरती कमी प्रमाणामध्ये होते, म्हणजे ती एक पण गोष्ट आपल्यासाठी चांगलीच आहे येत्या काळामध्ये. मग पहा मित्रांनो, आपण डी एपासून सुरुवात केली होती, डी ए आला, किमान वेतन आलं आणि हे सुद्धा जे दिवाळी आपली काय होणार आहे, दिवाळी आपली गोड होणार आहे. दिवाळीमध्ये सगळ्या काही गोष्टी चांगल्या होतील मित्रांनो. थोडासा संयम ठेवायचा याच्यामध्ये. आता जर मंडळ ते किमान वेतनाचं मंडळ स्थापन झालं नसतं तर आपण प्रत्येक प्रतिनिधी आहेत, आपले कामगार प्रतिनिधी आहेत, आमचे संजय दादासुद्धा मंत्रालयामध्ये असतात, अजिंक्य दादासुद्धा मंत्रालयामध्ये असतात, ते त्या ठिकाणी गेल्यानंतर ते कुठे बसतायत बाबा, हे किमान वेतनाचं दिलं पण त्यांना जागा तर दिली असणार आहे ना, ते कुठे ना कुठे तर सगळ्या काही गोष्टी असतीलच की. मग त्याच्यात काय झालं काय नाही झालं पाठपुरावा होणारच की त्याचा. आणि शासनानं बनवलंय बघा, देवेंद्र फडणवीस साहेबांनी हे एवढं व्यवस्थितरित्या बनवलं याचा अर्थ समजून जायचं की येत्या काळामध्ये हे चांगल्याच गोष्टी होणार आहेत. आत्ता नाही पण D A वाढ झाली नाही म्हणून तुम्ही नाराज व्हायचं काही कारण नाही आहे, चांगलं होईल हा माझा अंदाज आहे. जेवढ्या पद्धतीनं मी आत्तापर्यंत सगळ्या काही गोष्टी आमच्या गुरुवर्या करून शिकून आलो, थोडंसं शिकलो आहे, अजून शिकतोय, असं नाही की सगळंच काय शिकलोय, पण थोडासा अंदाज बांधला तर मित्रांनो चांगलं होणार, नक्कीच चांगलं होणार. आपण पॉझिटिव्हली विचार करूया याचा की याचा चांगल्या पद्धतीनेच विचार होईल आणि सगळ्या काही गोष्टी. आता एक आपल्या सुरक्षा रक्षकांना प्रश्न विचारला की साहेब ते महामंडळावरती कसा काय ताबा मिळवता येईल. बा मित्रांनो त्याच्याबद्दल काय काळजी करण्याचं काम नाही. आपला महामंडळाचा विषय हा आपण महालक्ष्मी जे आपलं कोल्हापूरमध्ये महालक्ष्मी मंदिर आहे त्या मंदिरामध्ये सुद्धा महामंडळाचे सुरक्षा रक्षक घ्या आणि आपले सुरक्षा रक्षक काढा, मंडळाचे सुरक्षा रक्षक नको आणि महामंडळाचे सुरक्षा रक्षक, तेथील सुरक्षा रक्षकांनी विलंब न करता अजिंक्य भोसले साहेब यांच्याशी संपर्क साधला. अजिंक्य भोसले साहेबांनी त्यांची सर्व काही माहिती घेतली, सर्व काही कागदपत्र पुटअप केले आणि हायकोर्टामध्ये मित्रांनो गेले. हायकोर्टामधून आता ती स्थगिती आहे आणि हायकोर्टानं सांगितले की फक्त सशस्त्र ठेवायचे असेल तर ठेवा, पण सुरक्षा रक्षक मंडळाचा एकही सुरक्षा रक्षक तिथे बेरोजगार झाला ना पाहिजे. तुम्हाला तुमचे ठेवायचे असतील तर ठेवू शकता, परंतु सुरक्षा रक्षक मंडळाचा सुरक्षा रक्षक एकही कमी करायचा नाही. येणारे जे तिथं जे पब्लिक असेल किंवा जे अनुयायी तिथे येतात महालक्ष्मी मंदिरामध्ये ते कोणी असं हे नाही आहे, म्हणजे अतिदक्षता विभाग किंवा सुरक्षा यंत्रणेशी अशा सगळ्या काही गोष्टी, तर त्या पद्धतीनंच तुम्ही ते सुरक्षा यंत्रणा तशी ठेवा. आणि सक्षम आहेत मंडळाचे सुरक्षा रक्षकसुद्धा, आणि त्यामुळे तेथील सुरक्षा रक्षक आजसुद्धा आजसुद्धा कार्यरत आहेत. त्यामुळे आत्तापर्यंत ज्या ज्या ठिकाणी सुरक्षा रक्षक मंडळाच्या आस्थापनामध्ये महामंडळाचे सुरक्षा रक्षक घेतलेत, नवी मुंबईमध्ये आहेत, बदलापूरमध्ये आहेत, बदलापूरमध्ये सुद्धा नगर परिषद आहे, तिथे मंडळाचे सुरक्षा रक्षकसुद्धा आहेत आणि महामंडळाचे सुरक्षा रक्षकसुद्धा आहेत, ते काम करतात. पण आपल्या सुरक्षा रक्षकांना कमी नाही केलं. आपलं काय मित्रांनो, आमच्या सुरक्षा रक्षकाला तिथून कमी केलं नाही पाहिजे, आपल्या सुरक्षा रक्षकाच्या पोटावरती पाय नाही आला पाहिजे, त्याची रोजीरोटी ती गेली नाही पाहिजे. बाकी ते आणखीन काय घेतात की नाही घेतात हा त्यांचा प्रश्न आहे मित्रांनो, तो त्यांच्या पद्धतीनं आहे. आणि आपला सुरक्षा रक्षक सुद्धा टसन तिथं देऊन काम करतो, चांगल्या पद्धतीनं काम करतो आपला सुरक्षा रक्षक. आता तर खाकी गणवेश झाला, त्याबद्दल आणखीन चांगल्या पद्धतीनं आपले सुरक्षा रक्षक काम करतात. त्यामुळे ते काम केल्याचं एक पॉझिटिव्हली आपल्याकडं चांगला दृष्टिकोन आहे, पाहण्याचा दृष्टिकोन आहे. आपले सुरक्षा रक्षक ज्या ज्या ठिकाणी चांगलं काम करतात. सचिन बापरे, सुरुवातच या व्हिडिओची याच्यापासून झाली की रे, काय करायचं माझ्या मित्रा, व्हिडिओ परत जाऊन ऐका आता. <laughs> ऐक नाही सचिन, डी ए वाडीचं बघा बाबा मित्रांनो, तुम्हीच सांगा आता त्याला की डी ए वाडीचं काय झालं, विचारतोय आता. विषयाला सुरुवातच त्याच्यापासून झाली की सचिन एम एस एफला घेणार आहे सुरक्षा रक्षक मंडळ, एम एस एफला घेणार सुरक्षा रक्षक मंडळ, हे काय किमान वेतनाचे काय झाले, <laughs> येणार की येणार? आता हाच प्रश्न तोच वारंवार होतोय. व्हिडिओच्या सुरुवातीपासून मी तुम्हाला आत्तापर्यंत सगळ्या काही गोष्टी सांगितल्या, आता परत त्या गोष्टी सांगायच्या का? विनायक व्हॉट्सअप नंबर मिळेल का? Nine seven zero two zero two five zero four eight. Sachin Chavan, D A वाढीचं काय झालं? डी ए वाढलाच नाही हो. अहो तेच तर तुम्हाला मी सांगतोय, सुरुवातच आपल्या व्हिडिओच्या तिथूनपासून केली की डी ए वाढ. आता परत तेच सांगायचं म्हटलं तर इतर लोक कंटाळतील हो. त्यामुळे हा महेश ॲप्सवरचा फोटो लवकरच चेंज होणार, त्याचं काम चालू आहे, ऑन ऑन रेकॉर्ड त्याचं काम चालू आहे. फोटोशॉप वगैरे सगळं काय ते केलेलं आहे, सगळ्या काही गोष्टी लवकरच त्यासुद्धा होतील. आम्हीसुद्धा सुरक्षा रक्षक मंडळाच्या वेबसाईट असेल, आपल्या ॲप्स असेल, त्याच्यामध्ये सर्वांना सांगितले, अध्यक्षांचे सुद्धा सांगितले, सेक्रेटरी साहेबांना सुद्धा सांगितले. आता जरा सुट्टीचे दिवस होते आणि आम्ही त्यांच्या पाठीशी लावून ते सुद्धा आपले सुरक्षा रक्षक मंडळाचे सुरक्षा रक्षक खाकी गणवेशामध्ये दिसतील, छान वेबसाईटमध्ये होतील. त्याच्यामध्ये मराठी आणखीन करा, सुलभता त्याच्यामध्ये आली पाहिजे, लोकांना समजलं पाहिजे या सगळ्या काही गोष्टी. अजून त्या ॲप्समध्ये काय ॲडिशनल केलं पाहिजे, ॲडिशनल सगळ्या काही गोष्टी आल्या पाहिजेत त्याच्यामध्ये, त्या ॲप्समध्ये, हे तुम्ही पहा की अजून आपल्याला काय सुलभता येईल किंवा काय नवीन झालं पाहिजे त्याच्यामध्ये, हे सुचवा. दत्तात्रय पाटील साहेब नमस्कार. शिवाजी गुड इव्हिनिंग, शुभ सायंकाळ.
मनोज, भरती कधी होणार? लवकरच सांगणार ना, होणार. जसं शासनाकडून आले आलं की लगेच भरती कधी होणार, काय होणार, सगळं काय सांगणार मित्रांनो. टेन्शन घेऊ नका तुम्ही. आपल्याकडे माहिती आली की आपण माहिती काय करतो, आपल्या चॅनलच्या माध्यमातून सर्वांच्या समोर ठेवतो. ज्यावेळेस शासनाला वाटेल, ज्यावेळेस गरज भासेल सुरक्षा रक्षक मंडळाला की हा आमच्याकडे एवढी एवढी तुटवडा आहे, आम्हाला भरती करायचं आहे, शासनानं मंजुरी दिली की सुरक्षा रक्षक मंडळ त्याचं नोटिफिकेशन काढेल, सर्वांनाच त्याचं नोटिफिकेशन येणार. अभिजित, सुरक्षा रक्षक मंडळ, सुरक्षा रक्षक मंडळ एकोणीसशे एक्क्याऐंशी बंदीमध्ये बनलेलं आहे. हे आपले माथाडीच्या धर्तीवरती सुरक्षा रक्षक मंडळ बनलं. कायद्याचा एक असं संरक्षण आहे सुरक्षा रक्षकांना की ज्याला शासन आणि इतर आस्थापना बांधिलकी आहेत की बाबा ह्या यांना त्याप्रमाणे सगळं काय दिलं पाहिजे. आत्ता तर सर्व शासनाच्या हातामध्येच आहे, शासनच सर्व काय कारभार पाहतं, प्रशासकीय कारभार जो आहे तो कारभार सगळं काय पाहतो, ॲडमिनिस्ट्रेशन स्टाफ आहे आणि जे काही गोष्टी असतात ते आम्हाला मंत्री महोदयांकडे मागायला जातात. नाही, मला तो काही प्रश्न समजला नाही आहे. बेसिक बेसिक हो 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 बेसिकच तोच प्रश्न आहे की किमान वेतनामध्ये हा बेसिकच जास्त करून त्याच्यामध्ये ॲडिशनल होतो आणि बेसिक झाला की तो जो डी ए असतो तो सगळा बेसिक त्याच्यामध्ये ॲड केला जातो, नवीन डी ए त्याच्यामधून निर्माण करून तो लागू केला जातो. बेसिकमध्ये ॲडिशनल आणखीन काही गोष्टी त्याच्यामध्ये केल्या जातात, थोडेफार बदल करून तो एक साचा बनवलेला असतो शासनानं. आता तो लवकरच जाहीर होईल आणि तो जाहीर झाला की सर्वांच्यासाठी, तो फक्त तुमच्यासाठी नाही, माझ्यासाठी नाही, तर सर्व कामगारांसाठी असतो तो. महेश पाटील, आपण महाराष्ट्र शासनाच्या आधिपत्याखाली येतो, त्यामुळे महाराष्ट्र शासन ज्या पद्धतीनं चालतं किंवा त्यांना ज्या पद्धतीने करायचं. आता केंद्र शासनानं डी एचं सोडा, के केंद्र शासनाने किमान वेतनाचं सुद्धा केलं होतं, माहिती आहे का तुम्हाला? महाराष्ट्र शासनानं बारा ऑगस्टला के किमान वेतनाचं जाहीर केलं आणि एकोणतीस तारखेला केंद्र शासनानं सुद्धा बारा तारखेला आलं होतं केंद्र शासनाचं, एकोणतीस तारखेला आपलं महाराष्ट्र शासनाचं, केंद्र शासनानं महाराष्ट्र शासनाचं किमान वेतनाचं हे वेगवेगळं होतं. ते सर्व काही जाऊन आता नवीन परत एक किमान वेतनाचं आता बनवलं आहे, मंडळ वगैरे बनवलं, त्याच्यामध्ये नवीन पूर्ण सगळ्या काही गोष्टी होत आहेत. हो सचिन, नक्कीच दिवाळीला गोड बातमी असणार. <laughs> अभिजित, तुम्हाला मी मंडळ प्रायव्हेट आहे का गव्हर्नमेंट आहे, ह्याला चालवणारा जो स्टाफ आहे तो गव्हर्नमेंटचा स्टाफ आहे. हे येतं तुम्हाला सांगायला झालं तर आपल्याला काय म्हणतात, निमशासकीय, मराठी भाषेमध्ये निमशासकीयमध्ये सगळं काही मोडलं जातं. याच्यामध्ये जो स्टाफ आहे, ॲडमिनिस्ट्रेशन स्टाफ, जो कामकाज चालतं ते शासनाच्या आधिपत्याखाली चालतं. ॲडमिनिस्ट्रेशन स्टाफ जो आहे तो सरकारी ॲडमिनिस्ट्रेशन स्टाफ असतो. जे काय मागायचं असतं तुम्हाला शासनाला मागायचं असतं. आम्ही ज्या आस्थापनामध्ये आपण काम करतो त्या आस्थापनेला आपण पगारवाढ मागत नाही, त्या आस्थापनेला आपण युनिफॉर्म मागत नाही, त्या आस्थापनेला पी एफ मागत नाही, त्या आस्थापनेला आपण काही मागू शकत नाही. आपल्याला जे काही मागायचं असेल तर शासनाकडून घ्यावं लागतं. मंडळाला सुद्धा बोलून चालत नाही, कारण मंडळ एक साहित्य जरी असलं तर आता मंडळामध्ये कमिटी नाही आहे, त्यामुळे तिथेही निर्णय होत नाही. त्यामुळे सर्व काही शासनाकडे जावं लागतं आणि शासनाकडूनच ते लागू करून सर्व काही घेतलं जातं. मित्रांनो, भरपूरसा वेळ झाला. आता तुम्हाला डी ए संदर्भामध्ये माहिती समजलं असेल. गेल्या महिन्यामध्ये आहे त्याचं सर्वत्र नोटिफिकेशन काढलं. काही काही आस्थापनामध्ये डी ए वाढ झालं नाही, त्यामुळं पत्रकच दिलं नाही. तर ते मंडळानं सुद्धा पत्रक काढलेलं असतं. कारण ते पत्रक कशासाठी असतं? ते पत्रक आहे की मित्रांनो त्याच्यामध्ये जानेवारी ते जून असा दिवसाचा ठरला जातं. मग ते ऑडिटमध्ये प्रॉब्लेम येतो, कंपनीच्या ऑडिटमध्ये तो प्रॉब्लेम येतो. त्यामुळे भले डी ए वाढ झाली असेल नसेल तरी पण ते आपल्या कंपनीला पत्र द्यायचं द्यावं लागतं. तसं मंडळांना सगळ्यांना पत्र दिले. मग जुलै ते आता डिसेंबरपर्यंत, एकतीस डिसेंबरपर्यंत किती आहे की बाबा तीन हजार चारशे साठ रुपये, तर जो आहे तो तसाच्या तसा त्यांना ते घ्यावं लागतं. त्यामुळे ते त्याच्यामध्ये वाढ झाली असेल नसेल तर तो तसाच, कारण ते लेटर लागतं आणि मग त्यांच्या अकाउंट डिपार्टमेंटला सगळ्या काही गोष्टी द्यावं लागतात. ते दिल्यानंतर सगळ्या काही, म्हणून ह्या सगळ्या काही गोष्टी छोट्या मोठ्या आहेत मित्रांनो. झालं तर पहिले सुरुवातीपासून केलं सगळ्या काही गोष्टी. प्रवीण I I टीचं युनिट जे आहे ते I I टीच्या युनिटचं मी आधीच सांगितलं होतं की कशा पद्धतीनं तिथले सुरक्षा रक्षकांना सुद्धा गायडन्स केलं त्याने. तर त्याच्यानंतर पुढे काय केलं मलाही माहिती नाही आहे, कशा पद्धतीनं कुठे गेले ते, काय गेले, कुणाकडे गेले की नाही गेले, त्यांच्याशी भेटले की नाही भेटले, त्यांनी काय नंतर माझ्याशी कोणी संपर्क साधला नाही आहे किंवा काय झालं नाही आहे. तर भरपूरशा गोष्टी आहेत मित्रांनो. <laughs> पाटील साहेब हां धन्यवाद. योगेश ट्रेनिंग सेंटर, नक्कीच योगेश चांगला प्रश्न आहे तुमचा. मुंबईमध्ये ट्रेनिंग सेंटर चालू आहे, प्रत्येक जिल्ह्यामध्ये चालू झालं पाहिजे. आमचा असा विचार आहे की मुंबईमध्येच एक सुरक्षा रक्षक मंडळानं ट्रेनिंगसाठी जागा खरेदी करावी आणि ते जागा खरेदी करून तिथंच एक भव्यदिव्य असं ट्रेनिंग सेंटर उभा करावा की ते ट्रेनिंग सेंटरमध्ये मुंबईतच नाही तर महाराष्ट्रातले आपले सुरक्षा रक्षक मंडळाचे सुरक्षा रक्षक त्या ठिकाणी येतील आणि त्या ठिकाणी आल्यानंतर त्या सुरक्षा रक्षकाला उपयुक्त असं ट्रेनिंग दिलं जाईल. आपल्या ह्या ह्या युगामध्ये टिकायचं असेल तर ट्रेनिंग फार महत्त्वाचं आहे आणि ट्रेनिंग जर मिळालं, ट्रेनिंग तर सुरक्षा रक्षकाला दिलं तर आणखीन त्याच्यामध्ये सुरक्षा रक्षकाला फायदा होतो, त्याच्या बॉडी लँग्वेजमध्ये फरक होतो, त्याच्या बोलण्या चालण्यामध्ये फरक होतो. आता जे ट्रेनिंग घेऊन आपल्या सुरक्षा रक्षक मंडळामधून गेलेले आहेत, पहा आपले इनामदार साहेब तर एकदम जबरदस्त ट्रेनिंग देतात, संपूर्णतः माहिती, जनरल नॉलेज सगळं काय त्याच्यामध्ये माहिती देतात. ते माहिती दिल्यानंतर त्या सुरक्षा रक्षकाला संपूर्णतः माहिती दिल्यानंतर त्या सुरक्षा रक्षक परत मंडळामध्ये वेटिंगवरती येणारच नाही, कारण तो त्या ठिकाणी काम करेल, त्या ठिकाणी चांगल्याच पद्धतीने काम करेल, कोणत्याही कामात कमी नाही पडणार. आस्थापनेने कोणतंही काम दिलं तर त्या पद्धतीने चांगलंच तो काम करेल. उपयुक्तता अशी माहिती जनरल नॉलेज सहित इथं मिळते. असं भव्य जर ट्रेनिंग सेंटर झालं तर महाराष्ट्रातले आपले सुरक्षा रक्षक येतील बंधू त्या ठिकाणी येऊन. ओके, तुमचा प्रश्न ते विक्रम, ओके, तुम्ही मला पर्सनली व्हॉट्सअपला पाठवा, त्याच्यात मी तुम्हाला सांगतो काय करायचं. आता खूप वेळ झाला आहे ॲक्च्युली आणि एवढा वेळ जास्त होतो आहे. आपण विक्रम हो, माझा व्हॉट्सअप नंबर तुमच्याकडे आहेच, मला व्हॉट्सअपला पाठवा. जी आरमध्ये चालू आहे त्यांचं, आपण ज्या पद्धतीने आता बैठक झाली त्या बैठकीमध्ये सुद्धा त्यांनी सांगितले की बाबा अनुकंपाचा जो काय आहे त्याच्यामध्ये बदल वगैरे करून त्या जी आरचा लवकरच तो सुद्धा लागू होईल. भरती प्रक्रियाचा जो जी आर आहे त्याच्यामध्ये त्यांचं चालू आहे सध्या काम आणि कोर्टामध्ये सुद्धा आहे केस, त्यामुळे हे दोन्ही ठिकाणी आहे, दोन्ही कुठून ना कुठून काही ना काहीतरी लवकरच येईल त्या संदर्भामध्ये. कारण अनुकंपाचा विषय फार महत्त्वाचा होता, अनुकंपाचा तिथे काहीच होणार नव्हतं, असे सगळ्या काही गोष्टी होती. त्यामुळे त्या सगळ्या काही गोष्टी चालू आहेत, लवकरच ते होईल आणि येईल त्या सगळ्या काही गोष्टी. त्याबद्दल आता तुर्तास आपण थांबूया मित्रांनो. रायगडचं रायगडचं काम चालू आहे श्याम, रायगडमध्ये आपले सेक्रेटरी साहेब त्या ठिकाणी आहेत, नालिंदे साहेब, त्यांनी काम चालू केले. प्रत्येक आस्थापनामध्ये जाऊन भेट देऊन त्या ठिकाणी आस्थापनामध्ये किती सुरक्षा रक्षक आहेत, नोंदीत आस्थापना कोणती आहेत, त्यांना शोकास वगैरे पाठवून त्यांना नोटीस पाठवून त्या आस्थापना जर मंडळात नोंदीत झाले तर ते वेटिंगवरचे सुरक्षा रक्षक त्या ठिकाणी लवकर जातील. असे महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये कामगार मंत्री महोदयांनी सांगितले. प्रत्येक जिल्ह्यामध्ये त्या त्या ठिकाणी अध्यक्षांना, तिथल्या इन्स्पेक्टरना सर्वांना सांगितले की तुम्ही काम चालू करा, वेटिंग लवकरात लवकर संपली पाहिजे. त्यामुळे महाराष्ट्रातली इतर वेटिंग जी आहे ते लवकरात लवकर संपेल आणि आपल्या सुरक्षा रक्षकांना जे काय आहे ती नोकरी रोजीरोटी चांगली मिळेल. मित्रांनो तुर्तास थांबूया, तुर्तास थांबूया. शुभ रात्री म्हणूया का आता, शुभरात्री म्हणूया आपण. आता खूप वेळ झाला, तुमचे प्रश्न संपणार नाही आहेत आणि येत्या काळामध्ये येत्या पुढच्या ह्याच्यामध्ये आपण बरेचसेच विषय आहेत तर ते सुद्धा विषयाचे व्हिडिओ ठेवतो. आता जो आपण विषय ठेवला होता मागे, तुम्ही वाचला की नाही किंवा पाहिला की नाही माहिती नाही, तो पाहत चला व्हिडिओ. ज्यांना आवडतो ज्यांना आवडतो त्यांनी आवर्जून इतरांच्यापर्यंत पोहोचवत चला. धन्यवाद अमोल, विजय धन्यवाद, धन्यवाद. शुभरात्री माने साहेब, नमस्कार. तुर्तास थांबूया. व्हिडिओ ला जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत पोहोचवत चला मित्रांनो. आणि अधिकची माहिती जर असेल तर मी माहिती जशी येईल तशी माझ्याकडे मी माहिती देतोयच. आपल्यापर्यंत माहिती पोहोचवणे एक माध्यम आहे. हे माध्यमाला आपण आणखीन चांगलं कसं बनवायचं तर आपले व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत पोहोचवायचे. तुर्तास थांबूया. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. जाता जाता भेटूच आपण पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपली सर्वांनी काळजी घ्या. नमस्कार.